ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत दासबोध दशक सातवा चतुर्दश ब्रह्मनाम समास आठवा श्रवण निरूपण नाम. श्रीराम समर्थ. ऐका परमार्थाचे साधन, जेणे होय समाधान, ते तू जाणगा श्रवण निश्चयेसी. श्रवणे आतुडे भक्ती, श्रवणे उद्भवे विरक्ती, श्रवणे तुटे आसक्ती विषयांची, श्रवणे घडे चित्तशुद्धी, श्रवणे होय दृढबुद्धी, श्रवणे तुटे उपाधी अभिमानाची, श्रवणे निश्चयो घडे, श्रवणे ममता मोडे, श्रवणे अंतरी जडे समाधान, श्रवणे आशंका फिटे, श्रवणे संशय तुटे, श्रवण होता पालटे पूर्वगुण आपुला, श्रवणे आवरे मन, श्रवणे घडे समाधान, श्रवणे तुटे बंधन देहबुद्धीचे, श्रवणे मीपण जाये, श्रवणे धोका नये, श्रवणे नाना उपाये भस्म होती, श्रवणे होय कार्यसिद्धी, श्रवणे लागे समाधी, श्रवणे घडे सर्व सिद्धी समाधानाची. सत्संगावरी श्रवण, तेने कळे निरूपण, श्रवण होईजे आपण तदाकार, श्रवणे प्रबोध वाढे, श्रवणे प्रज्ञा चढे, श्रवणे विषयाचे ओढे तुटून जाती, श्रवणे विचार कळे, श्रवणे ज्ञान हे प्रबळे, श्रवणे वस्तू निवळे साधकासी, श्रवणे सद्बुद्धी लागे, श्रवणे विवेक जागे, श्रवणे मन हे मागे भगवंतासी, श्रवणे कुसंग तुटे, श्रवणे काम ओहटे, श्रवणे धोका आठे एक सरा, श्रवणे मोह नासे, श्रवणे स्फूर्ती प्रकाशे, श्रवणे सद्वस्तू भासे निश्चयात्मक, श्रवणे होय उत्तम गती, श्रवणे आतुडे शांती, श्रवणे पाहिजे निवृत्ती अचळपद, श्रवणा ऐसा सार नाही, श्रवणे घडे सर्व काही, भवनदीचा प्रवाही तरुणोपाय श्रवणे, श्रवण भजनाचा आरंभ, श्रवण सर्वी सर्वारंभ, श्रवणे घडे स्वयंभ सर्व काही, प्रवृत्ती अथवा निवृत्ती, श्रवणे घडे प्राप्ती, हे तो सकळास प्रचिती प्रत्यक्ष आहे. <clears throat> ऐकल्या विन कळेना, हे तो ठाऊक आहे जना, या कारणे मूळ प्रयत्ना श्रवण आदी. जे जन्मलीच ऐकले नाही, जे जन्मीच ऐकले नाही, ते ते पडिले संदेही, म्हणून दुजे काही साम्यता ना घडे. बहुत साधन पाहता श्रवणास न घडे साम्यता, श्रवणे विन तत्वता कार्य न चले, न देखिता दिनकर, पडे अवघा अंधकार. श्रवणेविन प्रकार तैसा होय. कैसी नवविधा भक्ती, कैसी चतुर्विध मुक्ती, कैसी आहे सहज स्थिती, हे श्रवणविन न कळे. न कळे षडकर्माचरण, न कळे पुनश्चरण, न कळे कैसा उपासन विधियुक्त. नाना व्रते नाना दाने, नाना तपे नाना साधने, नाना योग तीर्थाटने श्रवणविन न कळती. नाना विद्या पिंडज्ञान, नाना तत्वाचे शोधन, नाना कळा तत्व ब्रह्मज्ञान श्रवणविन न कळे. 18 भार वनस्पती, एके जळे प्रबळती, एके रसे उत्पत्ती सकळ जीवांची. सकळ जीवा एक पृथ्वी, सकळ जीवा एक रवी, सकळ जीवा वर्तवी एक वायू, सकळ जीवा एक पेस, सकळ जयास बोलले आकाश, सकळ जीवास वास एक पराब्रह्मी. तैसे सकळ जीवास मिळून सारे एकची साधन, ते हे नाना जाण श्रवण प्राणी मात्रासी. नाना देश नाना मते, नाना देश भाषा मते, भूमंडळी असंख्याते, सर्वत्रात्र सर्वास श्रवण परते साधनची नाही. श्रवणे घडे उपरती, बद्धाचे मुमुक्ष होती, मुमुक्षाचे साधक अति, नेमेशी चालती, साधकाची होती सिद्ध, अंगी प्राणता प्रबोध. हे तो आहे प्रसिद्ध सकळास ठाऊके, ठाईचे खळ चांडाळ, तेची होती पुण्यशीळ. ऐसा गुण तत्काळ श्रवणाचा, जो दुर्बुद्धी दुरात्मा, तोची होई पुण्यात्मा. अगाध महिमा श्रवणाचा, बोलिला नवचे. तीर्थाव्रताची फलश्रुती, पुढे आहे अन होणार संगती. तैसे नव्हे हातीच्या हाती सप्रचित श्रवण. नाना रोग नाना व्याधी, तत्काळ सोडीजे तोडीजे औषधी. तैशी आहे श्रवण सिद्धी अनुभवी जाणती. श्रवणाचा विचार कळे, तरीच भाग्यश्री प्रगटी बळे. मुख्य परमात्मा कळे स्वानुभवासी, यांनी नाव जाणावे मनन. अर्थालागी सावधान, निजध्यासे समाधान होत असे. बोलल्याचा अर्थ कळे, तरीच समाधान निवळे. अकस्मात अंतरी ओळे निसंदेहता. संदेह जन्माचे मूळ, ते श्रवणे होय निर्मूळ. पुढे सहजची प्रांजळ समाधान. जेथे नाही श्रवण मनन, तेथे कैसे समाधान. मुक्तपणाचे बंधन जडले पायी, मुमुक्ष साधकात्वा सिद्ध. श्रवणे विन जो अबद्ध, श्रवण मनने शुद्ध चित्तवृत्ती होय. जेथे नाही नित्यश्रवण, ते जाणावे विलक्षण. ते साधके एक क्षण क्रमू नये सर्वथा. जेथे नाही श्रवणस्वार्थ, तेथे कैसा हो परमार्थ. मागे तितकी केले व्यर्थ, श्रवणे होय. तस्मात श्रवण करावे, साधनमनी धरावे, नित्यनेमी तरावे संसार सागरी. सेविलेची सेवावे अन्न, घेतलीची घ्यावे जीवन. तैसे श्रवण मनन केलीची करावे. श्रवणाचा अनादार असे करी जो नर, त्याशी होय अपहार स्वहित विषयी. आळसाचे संरक्षण, परमार्थाची बुडवण, या कारणी श्रवण केलीची पाहिजे. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे श्रवण निरूपण नाम समास आठवा. जय जय रघुवीर समर्थ.